चालत्या रेल्वेमधील एसी कोच बाथरूमच्या कचऱ्याच्या डब्यात एका पाच ते सहा वर्ष वयाच्या मुलीचे प्रेत मिळून आले. ही हादरून देणारी घटना मुंबई ते गोरखपूर जाणाऱ्या लोकमान्य टिळक टर्मिनस कुशीनगर एक्सप्रेसमध्ये घडली. रेल्वेच्या एसी कोच बी टूच्या बाथरूममधील कचऱ्याच्या डब्यात सफाई कर्मचारी सफाई करण्यासाठी गेला असता कर्मचाऱ्यांनी पाहिले असता त्याचे होश उडून गेले आणि ही माहिती त्या सफाई कर्मचाऱ्याने अधिकाऱ्यांना दिली. या कोचमध्ये एकच गोंधळ उडाला. घटनेची रेल्वे पोलिसांना सूचना देण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे अधिकारी आणि पोलिसांची टीम घटनास्थळी वेळेवर पोहोचली आणि घडलेल्या ठिकाणाच्या बाथरूमला सील करण्यात आले. त्या मुलीची बॉडी बाहेर काढून पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आली आहे. पोलिसांच्या सुरुवातीच्या तपासात जी माहिती समोर आली ती म्हणजे या मुलीला कुठून तरी किडनॅप केले होते आणि किडनॅप त्या मुलीच्याच नातेवाईकांमधील असल्याचे समोर आले आहे. पोलिसांच्या माहितीनुसार किडनॅपिंग करणाऱ्या किडनॅपरने या मुलीचा मावस भाऊ सामील असल्याचे समोर येत आहे. पोलिसांनी या घटनेला गंभीरतेने घेऊन किडनॅप आणि हत्या याला घेऊन तपास जोमाने सुरू केला आहे. घटनेने नात्यावरील असणाऱ्या भरोशाला उडवून टाकणारी ही घटना आहे. आता लोकांमध्ये एकच चर्चा आहे की या लहान मुलीसोबत असे कसे करू शकतील आणि पोलीस तपासाला लागले असून मुलीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न चालू आहे.